हॅलो फ्रेंड्स, मित्रांनो, आज आपण पाहणार आहेत तीन शब्दामधला फरक. पहिला शब्द आहे Accept, Except आणि तिसरा शब्द आहे Expect. या तीन शब्दांचा वापर करताना आपल्याला नेहमी कन्फ्युजन होतं, नेहमी आपल्याला कन्फ्युजन होते की कोणता शब्द कुठे येणार आहे. पण नेमकं आपल्याला त्याच तीन शब्दांमधला फरक आपल्याला पाहायचा आहे, त्याच तीन शब्दांमधला आपल्याला डिफरन्स पाहायचा आहे. कोणत्या वेळेस आपण Accept वापरतो, Accept, कोणत्या वेळेस आपण Except वापरतो, Except, आणि कुठल्या वेळेस आपण Expect वापरतो, Expect. या तीन शब्दामधला फरक आपण या व्हिडिओमध्ये पुढे आपण पाहणार आहोत. Now we are going to see the difference between these three words, accept, except and expect. Our first word is accept, A C C E P T. The meaning of accept is nothing but to receive or agree to something. एखादी गोष्ट मान्य करणे किंवा एखादी गोष्ट स्वीकारणे, त्यावेळेस आपण ॲक्सेप्टचा वापर करतो. तो उदाहरण पाहायचं झालं तर त्यांनी त्याला जॉब ऑफर केला आणि त्यांनी ते स्वीकारलं, Accept केलं. आपण कसं म्हणू शकतो? They offered him the job and he accepted it. They offered him the job and he accepted it. Okay. किंवा तुम्ही शॉपिंगला गेलात किंवा तुम्ही तिथे गेल्यावर विचारता किंवा आपण बऱ्याचदा विचारतो की तुम्ही क्रेडिट कार्ड घेता का, चालता का क्रेडिट कार्ड, Accept करता का क्रेडिट कार्ड? त्यावेळेस ते जर क्रेडिट कार्ड Accept करत असेल तर येस म्हणतील, किंवा नसेल तर ते म्हणू शकतात की no, the store doesn't accept the credit card. No, the store doesn't accept the credit card. Okay, या पद्धतीने आपण ॲक्सेप्टचा वापर इंग्लिशमध्ये करतो. Now our second word is except, E X C E P T. Okay, the meaning of except is nothing but to excluding something or someone. आपण म्हणू शकतो की बुवा पार्टीला सगळे आले, पार्टीला सगळे आले, पण दिनेश आणि राहुल सोडून पार्टीला सगळे आले. आपण ज्यावेळेस असं म्हणतो त्यावेळेस आपण कसं म्हणतो इंग्लिशमध्ये? Everyone came to the party, everyone came to the party except Dinesh and Rahul. म्हणजे राहुल आणि दिनेशला सोडून बाकी सगळे पार्टीला आले. ओके, किंवा आपण असं म्हणतो की नाही यार, मला त्याचा स्वभाव नाही आवडत, मी म्हणजे सगळ्यांना बोलवलं होतं, सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं, मग त्याला सोडून मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं. मग ते आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणू शकतो? Everyone was invited except Mohan. How we can say everyone was invited except Mohan? म्हणजे मोहनला सोडून मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं.
ओके, एखादी गोष्ट सोडून किंवा एखादी व्यक्ती सोडून, एखादी I mean someone or something सोडून आपण जेव्हा आपल्याला म्हणायचं असतं त्यावेळेस आपण Acceptचा वापर करतो. Now our third word is expect. आता एखादी Expect म्हणजे एक आशा बाळगणे, बरोबर? आशा बाळगणे म्हणजे एक इच्छा असणे किंवा असं होईल अशी एक आशा बाळगणे. किंवा आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. हे प्रत्येकाच्या बाबतीत सर्रास घडलेलं आहे. ओके, की तुम्ही एखाद्याला समजा पैसे दिलेत आणि त्यांनी तुम्हाला एक काहीतरी डेट सांगितली होती आणि त्या डेटला त्यांनी पैसे नाही दिले म्हणून आपण त्याला कॉल करतो, पण तो कॉल उचलत नाही. तो कॉल उचलत नाही म्हणून आपण शक्कल शक्कल लढवतो की आपण विचार करतो की यार चला आपण दुसऱ्या नंबरवरून ट्राय करूया. ओके, आणि त्यावेळेस तुम्ही म्हणता की यार या दुसऱ्या नंबरवरून ट्राय करतो, म्हणजे मला असं वाटतं त्यांनी या नंबरवरून तरी कॉल उचलावा, एक्सपेक्टेशन आहे तुमचं कॉल उचलावा, that you are expecting. Okay, तर तुम्ही कसं म्हणू शकता? I am expecting that he will receive my phone call from the new number. मी आशा करतो की ह्या नवीन नंबरवरून तर तो कॉल उचलेल, ही एक माझी एक आशा आहे. Okay, I am expecting that he will receive my call from the new number. अशा पद्धतीने आपण तिन्ही शब्दांचा फरक बघितलेला आहे उदाहरणासहित. Accept, except, except and expect. Okay, thank you for watching this video. Like and share this video and subscribe our YouTube channel. Your support would be greatly appreciated. Thank you again.